अहो दर गुरुवारी तुमची आरती करतो ना. हा? अहो कशासाठी सांगा ना. अहो माझ्या घरावर माझ्या मुलांनी चोरी केल्या म्हणून त्याच्यावर आरोप म्हणजे कशासाठी केलाय? नाही, आता तुमची जागा या घरात नाही.
खरोखरच अर्थ असा होता की आज असाच प्रसंग माझ्यावर पण आला होता आणि त्यावेळी पण मला असं स्वामींचं पुस्तक घेऊनच मी माझ्या मुलाला वाचवलं. त्याच्यातून ज्यावेळी त्याचं पण हृदयाचं असंच ऑपरेशन होतं, मला तोच प्रसंग डोळ्यासमोर आला की मी पण या प्रसंगातून गेली होती. खरोखरच स्वामी आहेत आणि ते प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत असं मी सांगते.
सगळेजण गेल्या स्टेजवरती नांदीसाठी आणि माझा लुक मी असा केला आहे, हा बघा एकंदरीत.
हृदयरोग तज्ञ डॉक्टर विनय महाडे. पाहुण्यानो, हो हो पाहुण्यानो, हो हो पाहुण्यानो, काय झाला?
मित्रांनो, स्वामींचे अनेक अनुभव, अनेक साक्षात्कार तुम्ही अनुभवले असतील किंवा ऐकलेही असतील. असाच एक सत्य घटनेवरती आधारित साक्षात्कार तुम्हाला पाहायला मिळाला तर मजा येईल ना. आज आपण आलो आहोत हनुमान जन्मोत्सवानिमित्त ललिता दिवशी किल्ला येथे नाटक आहे वाट चुकलो देव यासाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा देवगड तालुक्यात आहे. मित्रांनो, देवगड किल्ला येथे हनुमान जन्मोत्सवाचा मोठा कार्यक्रम असतो. अगदी पाच दिवस गुण्या गोविंदाने आनंदाने इकडचे ग्राम इकडचे ग्रामस्थ भाविक पाहुणे पै घेऊन या हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम छानपैकी पार पाडतात. चार दिवस खूप छानपैकी इकडचे कार्यक्रम पार पाडले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आमचं आचरे गावातील राधाकृष्ण कलामंच मुंबई निर्मित वाट चुकलो देव हे स्वामींच्या साक्षात्कारावर आधारित दोन अंकी मालवणी नाटक आहे आणि ते सादर करण्यासाठी आम्हाला इकडे पाचारण केलेलं आहे. साधारण पंधरा ते वीस जणांची आमची टीम आहे. तुम्हाला टी शर्टवरनं बघ बघायला मिळत असेल. आणि एकंदरीत स्वामींचा हा साक्षात्कार कसा झाला, स्वामी कसे संकटातून बाहेर काढतात हे या नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नाटकातील बॅकस्टेजची गंमत जम्मत आणि काही क्षण नाटकाचे काही क्षण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. नाटक खूप छान आहे. तुम्हाला जर हे नाटक हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, तिकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे नाटक बुक करू शकता. छान विषय आणि स्वामींच्या खऱ्याखुऱ्या साक्षात्कारावर आधारित हे नाटक असणार आहे. लेखक आहेत आपल्याच गावचे किशोर विनायक तळवडकर आणि दिग्दर्शक आहेत ते रात्रीचं खेळ चाले फेम नंदकुमार तळवडकर यांच्या दिग्दर्शनातून यांच्या दिग्दर्शनातून साकारलेले हे दोन अंकी नाटक खूप धमाल येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बॅकस्टेजची गंमत जम्मत, बॅक आता स्टेजचं काम चालू आहे, आत्ताच आम्ही आलो आहे. खूप धमाल आहे, शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करून सांगा. आणि हे आहे किल्ला येथील हनुमान मंदिर खूप छानपैकी हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम इकडे साजरा करतात. खूप छान सजवलेलं आहे, खूप छान विद्युत रोषणाई इकडे मारुतीरायाचा जन्म साजरा करतात. आता थोडंसं दर्शन घेऊया मारुतीरायाचं. आता थोड्याच वेळात इकडे पालखी निघेल बाहेर आणि पालखी झाल्याच्या नंतर साडेदहा अकरा वाजता आपलं जे नाटक आहे ते सादर केलं जाईल. एकंदरीत गाभाऱ्याची असं आहे मारुतीरायाचं ही मूर्ती. पैकी बॅकस्टेज काम चालू आहे सेट लावण्याचं आणि हा जो प्रयोग आहे हा आमचा दुसरा प्रयोग आहे. आम्ही शुभारंभाचा प्रयोग शिमगा महोत्सवात आमच्या रात्रीसाठी केलेला आणि हा दुसरा प्रयोग इथे आपण सादर करणार आहोत. खूप धमाल येणार आहे. आता बॅकस्टेजमध्ये काय काय चाललं आहे, कोण कोण आहेत ते पाहूया. सर्वजण सेट लावण्याचं काम करतायत आणि यंदाचं आमचं हे राधाकृष्ण कलामंच मुंबई निर्मित तुम्हाला किट दाखवतो. हे बघ, किशोर किशोर तळवडकर लिखित, नंदू तळवडकर दिग्दर्शित दोन अंकी मालवणी नाटक वाट चुकलो देव आणि निर्मिती सहाय्य आहे सौ शीला महेश कुमार धुरत, सुलोचना निवास होमस्टे आचरा यांच्याकडनं. आणि इकडे आपलं नाटक सादर होणार आहे. आणि आत्ता आले आहेत नाश्ता, इकडे नाश्ता आणून दिले आपल्याला ग्रामस्थांनी. हे नाश्ता करणार आणि म्हणजे एकंदरीत काम चालू आहे सेट लावण्याचं, अगदी जोरदार. मारुतीरायाची पालखी निघाली आणि या मंदिराभोवती प्रदक्षिणा मारतात.
जय जय हनुमान बलवान, जय जय हनुमान बलवान.
रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आपला सगळा सेटअप जवळपास होत आला आहे. फक्त फायनल माईक वगैरे लावणे हे काम चालू आहे. आपला दोन सेटअपमध्ये ही स्टेज आहे, म्हणजे कसं तो घरातला आतला भाग आहे आणि हा बाहेरचा, आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे तो इकडे वडाचं झाड दाखवलं आहे आणि त्या वडाच्या झाडाखाली जे वासूची भूमिका आहे ती तिकडे असते. आणि एकंदरीत हा अंगणातला भाग आहे आणि आतला तो भाग घरातला, असे दोन भागामध्ये आपलं हे हा सेटअप आहे एकंदरीत. पाठीमागे सेट लावत आहेत आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले देवगड बंदर आणि या देवगड किल्ल्यामध्ये हनुमान जन्मोत्सवानिमित्त आपलं नाटक आहे. आपल्यासोबत नंदकुमार तळवडकर आहेत ज्यांनी हे नाटक दिग्दर्शन केलं आहे. त्याचप्रमाणे ते रात्रीस खेळ चाले फेम मांत्रिकाची भूमिका करणारेही आमच्या गावातील एक चांगले कलाकार, उत्कृष्ट दिग्दर्शक आहेत. तर एकंदरीत हा हे नाटक जे आहे ना वाट चुकलो देव, हे नाटक रंगभूमीवरती आणण्यामागचा उद्देश आणि याच्या मागची संकल्पना काय आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार.
माझी ओळख आता परागने करून दिली. रात्रीचा खेळ चालेमधला मी मांत्रिक. वाट चुकलो देव या नाटकाचा दुसरा प्रयोग आज देवगड इथे देवगड किल्ल्यामध्ये आहे आणि हे नाटक घेऊन येताना मला खूप आनंद होत आहे, कारण जग कितीही बदललं आणि जरी नवीन नवीन काय म्हणतात त्याला आधुनिकीकरणाकडे जग जरी गेलं तरी आपली ही महाराष्ट्राची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये संतांनी असं सांगितलं की आपल्याला भक्ती मार्ग असायला पाहिजे, आध्यात्मिक खरं गरज आहे आता जगाला. आणि म्हणून स्वामीमय स्वामींच्या भक्तीचं, स्वामींचे जे चमत्कार आहेत किंवा स्वामींची भक्ती केल्यानंतर काय आपल्याला फळ मिळतं किंवा एखाद्याचं एक नामस्मरण केलं तर त्या नामस्मरणातून किंवा आपल्याला काय फायदा होतो किंवा आपलं जे संकट असतं म्हणजे स माणसाच्या आयुष्यात एखादी गोष्ट अशी घडली एखाद्या संकटाच्या वेळी किंवा एखाद्या प्रसंगामध्ये एखादा माणूस जर धावत आला तर त्याला आपण काय म्हणतो, अरे देवासारखं धावत येणार. म्हणूनच अशी ही संकल्पना आहे की एका माणसाच्या आयुष्यामध्ये असं संकट येतं आणि त्या संकटावरती मात करतो आणि ती कशी मात करतो हे या नाटकातून आहे. आणि म्हणून या नाटकाचंच नाव असं विचित्र आहे की वाट चुकलो देव. देव वाट चुकून त्या भक्ताच्या घराकडे येतो. जसं पंढरपूरमध्ये पांडुरंग जसा पुंडलिकाला भेटण्यासाठी युगे अठ्ठावीस विटेवरती उभा आहे, हा खास भक्तीचा महिमा आहे. आणि म्हणूनच हे नाटक आम्ही आध्यात्मिकच्या रूपाने रंगभूमीवरती आणले. त्या नाटकाचं नाव आहे वाट चुकलो देव. तुम्ही सर्वांनी नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. श्री स्वामी समर्थ.
ओके, तर एकंदरीत आपला सेटअप असा लावलेला आहे. मगाशी जसं सांगितलं मी, हे घरातलं आतलं लोकेशन आहे आणि हे बाहेरचं. जवळजवळ आपला सेटअप लागत आलेला आहे, होत आलेला आहे. चला, फायनली आपला सेटअप लावून रेडी झालेला आहे. इकडे सगळे नेपथ्यवाले, आपला मित्र वैभव याचं सगळं नेपथ्य आहे आणि खूप छान नेपथ्य केलेलं आहे आणि बऱ्यापैकी सेटअप लावून झाला आहे. फक्त आता माईक वगैरे जे बाकी आहेत, लाईट स्पॉट फक्त सेटअप करण्याचं काम चालू आहे. आणि तिकडे नंदू सर वगैरे सगळे रिहर्सल करतायत, थोडी थोडी जागा समजून घेत आहेत. तर बघूया. आत्ता आपण आलो मेकअप रूममध्ये आणि सगळ्यांची तयारी चालू आहे इकडे. ही गडबड गोंधळ हा म्हणजे एक्साइटमेंट खूप असते, कारण ह्या क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात रिटेक नसतो. एकदा बोललं की संपला विषय. असं आपण जे रील शूट करतो किंवा पिक्चर बनवतो तसं काही नसतो. एकदा बोलला की बोलला, संपला. आता आम्ही आलो मेकअपला बसलो आहोत आणि बऱ्याच जणांचे मेकअप झालेले आहेत. तुम्हाला एक एक करून सगळ्यांचे मेकअप वगैरे दाखवतो आणि माझा मेकअप एक स्पेशल मेकअप आहे, तो बघूया आता. मित्रांनो, सगळेजण गेले स्टेजवरती नांदीसाठी आणि माझा लुक मी असा केला आहे, हा बघा एकंदरीत, कारण मांत्रिक बाबाच्या भूमिकेत मी आहे. बघूया कसं काय होतं ते.
माझी नात आज घराकडे येता, मग आनंदाचा दिवस नाही.
मग जावा जरा भाजी भाकरी आणा, भूक लागली हा.
हे माझी नात दिल्याशिवाय ना तुका भाजी भाकरी गावाची नाही. नाही फुकतो काही तो भाजी भाकरी मागतात पण माझी नात येऊ दे.
मुक्ता वहिनी असती तर एवढ्या धावत पळत जाऊन माका भाजी भाकरी आणून दिल्या नसती.
भाजी भाकरी होईल. आता आणतो मी. माझी नात येऊ दे ना, माका आनंद झालो. आत्ता आणतोय, थांब हा. बस मला जाऊ नको, नाराज ठेवायचं इले थांब, इले इले.
देवा
जता स्वामी समर्थ आई, मी गाते तुझ अंगाई, मी गाते तुझ अंगाई.
प्रसाद देते.
हा, ते.
पाहुण्यांनो, प्रसाद घ्या.
प्रसाद नको,
हो. अहो घ्यावा.
खरंच नको.
अहो देवाचा प्रसाद हा.
पण माझा देवावरती विश्वास नाही.
खरंच नाही काय हो?
हो खरंय, माझा देवावर विश्वास नाहीये. मी जेव्हा इथे आलो ना तर तुमच्या घरात स्वामींची आरती चालू होती.
हो, दर गुरुवारी करतो मग.
तुम्ही सारखं स्वामी स्वामी I mean देव देव करताय. मला सांगा, तुम्हाला खरंच देव दिसलाय?
हृदयरोग तज्ञ डॉक्टर विनय महाडे. पाहुण्यानो, हो हो पाहुण्यानो, हो हो पाहुण्यानो, काय झाला?
पाणी घ्यावा. आता खरी तुमका पाण्याची गरज आहे.
तुमच्याशी थोडासा बोलायचं होतं. स्वामी समर्थ मठाच्या जीर्णोद्धारासाठी चार पाच लाख रुपये जमा झाले असतील ना? सध्या त्यातले वापरूया ना.
काय
नंतर थोडे थोडे करून देऊन टाकूया.
झाला? काढलाच परत तो विषय. अरे लोकांनी विश्वासाने पैसे दिले असतात ते, मग ह्या लोकांचा काय विश्वासघात करायचा?
स्वामीजी रोज आरती करतात ना, रोज भक्ती करतात ना, काहीतरी मार्ग निघाल तो, काहीतरी मार्ग निघाल. तुझी कामं करतात,
मी आरतीची तयारी करते.
जा तयारी कर.
काय एकटा सोडून काय जाणार? इकडे बघ, अरे आम्ही असो तुझ्यासोबत. आणि टेन्शन काय तुकाच? अरे आमका त्याचं टेन्शन नाही हा. अरे तुका काय वाटतं, आम्ही हे आता जे फिरतो ना तुझ्या पोरीच्या जे ऑपरेशनसाठी जे पैसे हवेत ना, अरे त्याच प्रयत्नात आम्ही असो आणि त्याच सांगा आम्ही हय इला असो.
पण पाटील लक्षात ठेव, देवाच्या काठी आवाज नाही. आबांका भेटू गेलते, नको त्या माणसाची गाठ पडली. घराकडेच जाते.
आबानो
स्वामी समर्थांच्या चरणावर आणून ठेवलंय. बघ्या त्यांका दया येतं काय?
अहो काय बोलतात या? अगो माणसाचं नशीब जर देवाक जर बदलू केला असता ना तर रामाक सुद्धा वनवास घडला नसतो.
देवा, होय,
पैसे पैसे आणलं
माझ्या सोन्याचं मंगळसूत्र आणि दागिने सोनाराकडे घाण ठेवले, त्याचेच पैसे हवे.
काय? अगो अगो तू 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 स्वतःचा मंगळसूत्र गहाण ठेवलं काय?
मी हयात स्वामींच्या चरणांवर जीव देईन.
हो आता ऑपरेशन होतं ना.
काय खरं सांगतास? पैशाची व्यवस्था झाली कशी? आणि ह्या माकाने आबांका नाही सांगला असता?
हो ता सगळा सांगताय नंतर. आधी मुंबईत जायची तयारी करूया.
हं?
आबा इल्यावर निघूया.
अहो दर गुरुवारी तुमची आरती करतो ना. हा? अहो कशासाठी सांगा ना. अहो माझ्या घरावर माझ्या मुलांना चोरी केल्या म्हणून त्याच्यावर आरोप मला कशासाठी केलाय? नाही, आता तुमची जागा ह्या घरात नाही.
ब्रह्मांड नायक राजा सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की.
प्रत्यक्ष तुम्हाला भेटून खरंच आज आमच्या डोळ्यात पाणी आलं. स्वामींची कृपा असंच आपल्यापर्यंत असेच कार्यक्रम करत राहा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
त्या नाटकाचा खरोखरच अर्थ असा होता की आज असाच प्रसंग माझ्यावर पण आला होता आणि त्यावेळी पण मला असं स्वामींचं पुस्तक घेऊनच मी माझ्या मुलाला वाचवलं त्याच्यातून. ज्यावेळी त्याचं पण हृदयाचं असंच ऑपरेशन होतं, मला तोच प्रसंग डोळ्यासमोर आला की मी पण या प्रसंगातून गेली होती. खरोखरच स्वामी आहेत आणि ते प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहेत असं मी सांगते.
धन्यवाद. त्या माऊलीचे किती आभार मानायचे मला कळत नाही, कारण ज्यांना ज्यांना मी हा विषय सांगितला, खरं सांगतो हनुमंताच्या समोर आहे, कारण कर्मयोग त्यांनी सांगितलं आहे, माणसाचं कर्म नशीब असेल तर कर्म घडतं. तर ज्यांना ज्यांना हा विषय जेव्हा सांगितलाय तुम्हाला खरं वाटणार नाही, अशी कितीतरी भक्त मंडळी आहेत किंवा अशी कितीतरी माणसं आहेत की स्वामींची भक्तीच करतात असं नाहीये, पण त्यांच्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या असतात. पण काहीतरी मार्ग निवडायचा असतो, काहीतरी मार्ग सापडायचा असतो आणि त्यामुळे आपली भावना असते आणि जी भावना तुमची देवापर्यंत पोहोचली मग मार्ग सोपा होऊन जातो. आणि खरोखरच जे आता तिने सांगितलं, स्वामी ही तुमची कृपा. या नाटकाचा तिसरा प्रयोग राजापूर घोडेकोई मे मध्ये आम्ही या नाटकाचे दौरा करतोय. जर कोणाला महोत्सवासाठी किंवा अजून स्वामी मठाच्या इथे जीर्णोद्धारासाठी किंवा स्वामी मठाकडे जर प्रयोग लावायचा असेल तर तुम्ही आमच्या कोणत्याही जे संपर्क प्रमुख आहेत तो या मंडळाशी कोणाची माझा नंबर घ्या, आमच्या सूत्रधारांचा नंबर घ्या आणि ही स्वामी कृपा स्वामी महिमा आपण सर्वांनी पुढे नेऊया. धन्यवाद.
तर मित्रांनो, वाजले दीड आणि नाटक इतकं सुंदर झालं आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या. एका ताईने तर सुंदर असा आपला अनुभव जो नाटकाशी रिलेटेड होता तर त्यांनी सांगितलं, अक्षरशः सगळ्यांचे डोळे पाणावले आणि एक वेगळा प्रयत्न केला होता काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. या शोचे सगळे डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला जर वाटलं हा शो तुमच्याकडे व्हावा, स्वामींचा साक्षात्कार तुमच्याकडे व्हावा, तुम्हाला बघावा असा वाटला तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपला शो बुक करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी भक्तीचा एक महिमा, सत्य घटनेवरती आधारित साक्षात्कार याचे काही क्षण, बॅकस्टेज गंमत जम्मत पाहिलीत. सगळ्यात शेवटी महत्त्वाचा आभार या हनुमान जन्मोत्सव मंडळ किल देवगड किल्ला यांचे, त्यांनी आम्हाला हा शो करण्यासाठी इकडे पाचारण केलं. खूप छान शो झाला. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आपण नवीन पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचा नसतो. श्री स्वामी समर्थ.